आज गुढीपाडवा आहे आणि यशने मला सांगितलेलं की साडी नेस, पण मी त्याला बोलले की मला खूप गरम होत आहे, तर मी ड्रेसच वेअर करणार आहे. तर त्याला रिॲक्शन दाखवूया. ही मी साडी नेसली आहे आणि असं मस्त चोकर बिकर घातलं आहे. ब्लाऊज मी माझा साखरपुड्याचंच घातलं, because माझ्या टेलरने साफ मना केलं गुढीपाडवाच्या आधी ब्लाऊज द्यायला. तर बघूया त्याचं रिॲक्शन.
कॉटनचा ड्रेस घातल्यावर गरम होत होता म्हणून.
चालेल ना. आईला, आई शपथ, काय सुंदर! माझ्याशिवाय निर्या कशा काय केल्या तू?
कष्ट लागले, मी एसी लावून गेलं.
अरे यार शिवानी, काय सुंदर दिसते यार. हे बघा, माझी बायको काय सुंदर दिसते यार. वाव यार, वाव.
हो स्पर्शात वारे, निळे पिसारे, आभाळ वाहून गेले.
तुझ्यात मी अन माझ्यात तू, कसे दोघात जग हे झाले.
हो ये ना जरा तू, ये ना जरा.